दहा जुलै रोजी दुपारी साडेतीन वाजता कोतवाली पोलीस स्टेशन अहिल्यानगरचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की Clara Bruce high school ground Ahilyanagar येथे लाल रंगाची स्विफ्ट गाडीमध्ये दोन इसम अग्निशस्त्र घेऊन थांबलेले असून ते पुणे येथे जाणार आहेत. अशी माहिती मिळाल्याने तात्काळ पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या आदेशाने पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदवाड हे पोलीस स्टाफ व पंचांसह खासगी वाहनाने नमूद बातमीच्या ठिकाणी Clara Bruce high school ground Ahilyanagar येथे काही अंतरावर वाहने लावून पायी चालत गेले असता तेथे एक लाल रंगाची स्विफ्ट गाडी उभी दिसली. त्यावेळी पोलीस स्टाफ व दोन पंच असे सदर लाल रंगाच्या स्विफ्ट गाडीजवळ जाऊन पाहणी केली असता गाडीमध्ये दोन इसम दिसले. त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव रोहन राजू गाडे, वय वर्षे तीस, राहणार अपर इंदिरानगर, बिबवेवाडी, पुणे, मूळ राहणार गाडेवाडी, तालुका मुळशी, नवनाथ अंकुश ढेणे, वय वर्षे एकोणतीस, राहणार नवनाथ निवास, Surabhi colony road, Apte society, Warje Malwadi, तालुका हवेली असं असल्याचं सांगितले. त्यांना पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदवाड यांनी त्यांची ओळख सांगून पोलीस स्टाफ व पंचांची ओळख करून देऊन त्यांना अंगझडतीचा आदेश उद्देश समजावून सांगून सदर स्विफ्ट गाडीची पाहणी केली असता गाडीमध्ये चार अग्निशस्त्र, मॅगझिनसह दोन मॅगझिन, चौतीस जिवंत काडतूस, दोन मोबाईल फोन व एक लाल रंगाची स्विफ्ट चारचाकी असा एकूण आठ लाख सहासष्ट हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने सदर मुद्देमाल पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदवाड यांनी पंचांसमक्ष जागीच जप्त केला. सदरचा जप्त मुद्देमाल व दोन्ही आरोपी यांना पुढील कारवाई करण्याबाबत कारवाई करण्याकरता कोतवाली पोलीस स्टेशनला आणले असून police head constable Salim Ramzan Shaikh यांच्या फिर्यादीवरून त्यांच्याविरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन अहिल्यानगर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेदवड हे करत आहेत.
साडेतीन वाजताच्या दरम्यान कोतवाली पोलीस स्टेशनच्या पी I Shri Darade आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली की सिरियस गुन्ह्यातले जे क- आरोपी आहेत तर ते एक आपल्या इथून पास होणार आहेत. त्याप्रमाणे मग डी बीच्या लोकांनी ट्रॅप लावला आणि साधारण चार वाजताच्या दरम्यान क्लेरा ब्रूस ग्राउंडच्या जवळ ही जी गाडी या ठिकाणी उभी आहे लाल रंगाची स्विफ्ट, या गाडीला थांबवलं आणि त्यातून हे दोन आरोपी जे आहेत यांना ताब्यात घेतलं. यांची नावं आहेत रोहन गाडे आणि दुसरा आहे नवनाथ ढेणे. हे दोघं पण पुणे भागातले राहणारे आहेत. यातला एक आरोपी जो आहे रोहन गाडे, हा पुण्यामध्येच एक फायरिंग झालेलं होतं मे महिन्यामध्ये, तर त्याच्यातला हा फरार आरोपी आहे. त्यानं फायरिंग केलेलं होतं, त्यातला तो फरार आहे.
अमित लकडेची एक टोळी आहे, तर त्याच्यातला सॉरी दयानंद शिंदेची एक हे आहे, तर त्या अमित लकडेवरती तो फायरिंग झालेला होता, ती घटना आहे. यांच्याकडे एकूण चार वेपन्स मिळालेले आहेत, शॉर्ट वेपन्स आहेत, चौतीस राऊंड्स आहेत आणि दोन एक्स्ट्रा मॅगझिन्स आहेत. गाडी आहे, गाडीमध्ये तीन नंबर प्लेट्स आहेत की ज्या बोगस असू शकतात. अधिक माहिती घेतली असता त्यांच्या सांगण्यातून असं येत आहे की एक स्वप्नील गुळवे नावाचे एक आणखी एक व्यक्ती आहे की जो बापू नायर या टोळीमधला एक सदस्य आहे, त्याच्याबरोबरचे वाद आहे त्यांचे आणि त्या वादातून हा स्वप्नील गुळवे जो आहे त्याला चॉकलेट पण म्हणतात, तर याच्यावरती अटेम्प्ट करण्याचा यांचा प्लॅन होता. अशा पद्धतीनं एक प्रथमदर्शनी यांच्या बोलण्यातून येतो आहे की जे चार वेपन्स जे त्यांनी आणलेले आहेत तर ते या कारणासाठी आणलेले आहेत. यांच्या विरोधामध्ये आपण कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये आर्म्स ऍक्ट प्रमाणे गुन्हा नोंद केलेला आहे आणि पुढील तपास आपण करत आहोत. यामध्ये एक म्हणजे दोन गोष्टी आहेत की अत्यंत सिरियस गुन्ह्यातले आणि जे जे गँगस्टर्स आहेत, म्हणजे गँग जे चालवतात ते गँग मेंबर्स आहेत आणि पुढे एक म्हणजे घटनेला अंजाम देण्यासाठी हे चार वेपन्स घेऊन चाललेले होते. आपण त्यांना इंटरव्हीन केलं, पकडलेलं आहे.
तो जो स्वप्नीलला मारायचं तुम्ही जे म्हणला की त्याला इथं नगरमध्ये का कुठं असं मारण्याचं असं?
नाही, तो पुढे आता कुठे पण असो, आपण इथं इंटरव्हीन म्हणजे साहजिक आहे की ते पुढे चाललेले आहेत.
बर.
त्याला इन म्हणजे आपण म्हणजे हा रूट आहे तर आपण त्याला मध्येच इथं तो अडवलेला आहे. म्हणजे काही की जे आपण आपल्याला माहित नाही, त्यांच्या आता बोलण्यातून तो आलेला आहे. हा, आपल्याला माहित पण नाही की हा चॉकलेट कोण आहे. पण
कुठून कुठे चालले होते?
नाही, हे वेपन्स त्यांच्या सांगण्याप्रमाणे उमरठी नावाचं जे ठिकाण आहे एम पी मध्ये, तर तिथून त्यांनी खरेदी केलेले आहेत आणि तिथून हे खरेदी करून हे चाललेले असताना मध्ये आपण त्यांना ट्रॅ म्हणजे ट्रॅप केलेला आहे आणि त्यांना पकडलेला आहे.
गाडी चोरीची आहे का ती?
एक तर नंबर प्लेटच तीन तीन आहे, त्यामुळे आपल्याला तो त्याच्यातून तो अजून तसं लगेच ट्रेस होणार नाही, कारण नंबर प्लेटच बोगस आहेत.
पकडलं कुठे?
बरोबर नाही.
हे कोणाच्यासाठी काम करतात हे दोघं?
नाही, हे हे प्राथमिक फक्त आपल्याकडे आहे. आपल्याला आता बाकी हे म्हटलं ना की पुण्याच्या म्हणजे भागामध्ये ऑपरेट करणारे हे आहेत आणि तिथे एका आम्ही आता माहिती घेतली तर तिथल्या एका अटेम्प्ट टू मर्डरमध्ये म्हणजे तीनशे सात मध्ये ह्यातला एक जण जो आहे तर तो फरार आहे, यानं फायरिंग केलेलं होतं अमित लकडे याच्यावरती, तर तो गुन्हा जो आहे तर तो तिकडे पेंडिंग आहे.
त्या दिले.
आज दिली दिली अजून एक सगळ्यांनाच देतो फक्त.
एक दोन मिनिट, दोन मिनिट सर.
एक मिनिट आत बोलू ना.
मॅडम.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.